आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. 10 वाजून 58 मिनिटं होत आहे. आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशियाचा 5 दिवसांचा दौरा आजपासून सुरू होत आहे. राजधानी निकोसिया इथं राष्ट्राध्यक्ष क्रिस्टोडौलिडिस यांच्याशी चर्चेनंतर पंतप्रधान लिमासोलमध्ये उद्योगपतींना संबोधित करतील. दोन्ही देशांचे द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यासाठी तसंच भूमध्यसागरीय प्रदेश आणि युरोपियन युनियनशी भारताचे संबंध मजबूत करण्यासाठी या भेटीमुळे फायदा होईल. अहमदाबाद इथं झालेल्या विमान अपघातानंतर देशात कार्यरत असलेल्या 34 बोईंग 787 विमानांचं नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून सखोल परीक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. आतापर्यंत 8 विमानांची तपासणी झाल्याचं केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री के. राम मोहन नायडू यांनी काल नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत सांगितलं. या अपघाताच्या चौकशीसाठी गृहसचिवांच्या अध्यक्षतेखाली विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. देशातलं आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचं पहिलं शैक्षणिक हब मुंबईत उभारण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. काल मुंबईत 5 परदेशी विद्यापीठांची संकुलं महाराष्ट्रात उभारण्याची इरादापत्र या विद्यापीठांना एका कार्यक्रमात प्रदान करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना आपल्या देशातच जागतिक दर्जाचं शिक्षण परवडण्याजोग्या शुल्कात मिळेल अशी ग्वाही प्रधान यांनी यावेळी दिली. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम आज 15 जून रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला जनसंपर्क कार्यालयात सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत हा कार्यक्रम होईल. कार्यक्रम प्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नागरिकांची निवेदने स्वीकारतील, तसेच नागरिकांना व्यक्तिशः भेटतील आणि त्यांच्याशी संवाद साधतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आणाव्यात, तसेच आपली लेखी निवेदने मंत्री महोदयांना द्यावीत असे आवाहनही करण्यात आले आहे. वर्धा मार्गावरील छत्रपती चौकात काल रात्री 9:30 वाजताच्या सुमारास कारला आग लागून कार पूर्णपणे जळाल्याचे सांगण्यात येत आहे. आगीचे कारण मात्र अद्यापही स्पष्ट होऊ शकले नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.